संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ माने साहेब त्यानंतर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रवीण दादा खंदारे कायदेविषयक सल्लागार अॅडवोकेट प्रमोद नरवाडे जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव हुंबर्डे सहसचिव शेख मौला सचिव प्रवीण देशमुख साहेब महानगराध्यक्ष नकुल जैन व महानगर महानगराध्यक्ष प्रमोद सावळे यांच्या मनोज साळवे यांच्या उपस्थितीमध्ये आज विश्रामगृह नांदेड येथे डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये नवनिर्वाचित सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले त्यामध्ये शहर उपाध्यक्ष शहर सचिव शहर कोशाध्यक्ष सदस्य अशा अनेक पदावर पत्रकारांची नियुक्ती करण्यात आली त्यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आले व संघटनेचे ध्येय धोरण त्यांना या बैठकीमध्ये समजून सांगण्यात आले व संघटना मजबूत करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन सल्ला देण्यात आला आज या ठिकाणी हा कार्यक्रम या नियुक्तीपत्राचा संपन्न झाला